रांगोळी पण दिसते.
इकडे तुकडं टाकून दे. तेच नाही.
जात.
हे पण ते त्याचंच म्हणलं मी तर म्हणलं
इकडे इकडे बघ.
आता पुढे पुढे ये पण हे कर सगळी सगळी कव्हर कर मोबाईल मध्ये सगळी कव्हर कर. हा इकडे पण फिरव असं. हा हम्म, ते पण आहे. आई ये पुढे पुढे. हा.
आहे आहे.
बघा सगळीकडे.
हे ह्याला ओढून इथं बांध. इथं दोरे म- असं हे पाहिजे, दोरे पाचशे दोरा असतो.
इकडे बघा. हा इकडे बघ. चालते की इकडे बघ.
नाही, ह्याने आणि ती कुऱ्हाड आली कुऱ्हाड.
ते मोठं केलेलं आहे. हा.
सगळ्यांचे.
असू दे, असू दे. तेवढं कापूर लावा तिथं.
गंध लागणार हा?
गंध हा दिलाय की.
दिलाय ना? हा हा.
त्याच्यात पाणी
आणि बांधायचं.
करू दे का वरून?
नाही नाही, ती दोघंच पाहिजे.
नाही म्हणजे काय नाही
नाही लागत ते व्यवस्थित बसले.
तेच म्हटलं तुकडा काढला नको.
तेच बांधायचं, ते त्यानंच बांधायचं.
हात लावायचं नाही बाळा.
सगळे दिसू दे त्याच्यात सगळे कवर कर.
येणार की.
हा नैवेद्य
ही अशी काढ.
आता बंद. उभं राहा.
फोटो काढायचा का ह्याच्यात काढायचा?
हे बाजूला हे आहे ना.
कापूर लावताय का? कापूर लावताय या.
हा धरा आता ताट. मेघा ताटाला हात लावा बघा एक दिली.
या इकडे या. हो थांबा, वहिनी आल्यावर
चला चला या की जावा की सगळे सगळे जावा की.
या की देशपांडे, या पुढे, या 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 या.
अहो चाललंय का?
अहो या ना, या या की इकडे या. पुढे या की.
मनीषा आपला मोबाईल नाही बदलला नाही
इकडे पहा पप्पा, हात साधं.
हा
इकडे पहा, इकडे पहा.
थांब थांब. हां
चालू
सगळ्या कोपऱ्यात नाही गेले.
हा आले सगळे, सगळे येते,
अजून इथं ह्या ह्या इथं यायला पाहिजे.
सगळे येते, सगळे.
इथं माईक आहे ना? नाही का इकडे माझ्याकडे.
मला तुझा ड्रेस आवडला होता. लहानपणी मला
वर वर कुठं नाही का?
हा, वरती आहे ना.
तिथे ताट धर तिथं.
नाही, आज ठेवली. नाही, दिवाळीत.
उभे राहा. पाहिजे तिथे जाऊ वरती. त्याला त्याला सोड.
नुसतं
धर तू ताट धर, ताट धर नुसतं आता.
लाईट लाव ओंकार.
उंच तुमच्याकडे करंट आहेत का दोन?
खूप सुंदर आहे.
कुठे ठेवणार? त्या ह्याच्यावर ठेवायचं.
हा, हळूहळू
साडी स्टिच केलेली.
त्याचा घ्या की एक.
काढलं काढलं पूजानं काढलं.
काढले तिचं व्हिडिओ घेते. हां, पूजा इकडे बस ना तू अशी.
इकडे माझ्याकडे
ए, तुम्ही पण एक पोरी इथं बसा. एक या दिव्या, या पूनम या. लाईट लाव ओंकार.
तिकडे जाऊ द्या. उचल, उचलून तिकडे घे. त्याला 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 कुठलं झाले?
नाही, बरोबरच आहे. केक हा आला गेला, केक लावली.
ते सांग बघा.
सेंटर.
आई आई तुम्ही या.
बरोबर.
इव्हेंटला मॅच करू आपण.
मी ते सांगतो मी.
नाही, नंतर नंतर
खूप दिवसांनी भेटलोय ना आम्ही.
असं बस झालं, इथे कुठे
उभा असेल. ओंकार, तसं नाही लावणार.
गणपती हो.
आडवं बसणार नाही.
काय पाहिजे?
ते मोराचं
थांबा देते.
इथं बस, इथं बस ना, चेहरे येतात इकडे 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 वरती इकडे इकडे इथून कर म्हणजे चेहरे येतात. येते ना?
नाही नाही ठेवायला पाहिजे. पूजा पूजा पूजाला एक द्या.
पूजा.
हा
बस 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 बस.
घास घास कर घास कर.
नंतर ना
हा?
गहू नंतर.
गहू नंतर. पहिली माझी ओवी, पहिली माझी ओवी, गणेश मोरयाला, गणेश मोरयाला, यावे बाळाच्या हो लग्नाला, यावे बाळाच्या हो लग्नाला. दुसरी माझी ओवी, दुसरी माझी ओवी, देवीच्या अंबाबाईला, देवीच्या अंबाबाईला, यावे बाळाच्या हो लग्नाला. माझी ओवी देवीच्या अंबाबाईला, देवीच्या अंबाबाईला, यावे बाळाच्या हो लग्नाला, यावे बाळाच्या हो लग्नाला.
जरा धर एक मिनिट.
तिसरी माझी ओवी, तिसरी माझी ओवी, देवत्या खंडोबाला, देवत्या खंडोबाला, यावे बाळाच्या हो लग्नाला, यावे बाळाच्या हो लग्नाला.
वेदिका जरा इकडे बघ. इकडे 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 इकडे.
चवथी माझी ओवी, चवथी माझी ओवी, देवत्या पांडुरंगाला, देवत्या पांडुरंगाला, यावे बाळाच्या हो लग्नाला,
सुपारीचे तुकडे केले ते
यावे बाळाच्या हो लग्नाला. पाचवी माझी ओवी, पाचवी माझी ओवी, यावे बाळाच्या हो लग्नाला, यावे बाळाच्या हो लग्नाला.
फिरते व्यवस्थित.
मिरविली ग तू मिरविली ग,
हा, मगाशी त्यांनी फिरवलं की नाही तसं.
कवन्याने रविली कवन्याने रविली कवन्याने. चंदन ओरीच्या ग, चंदन ओरीच्या ग मेवण्याने, चंदन ओरीच्या ग मेवण्याने. सोडून ग जोत सोडून ग सवात, सोडून सवात, सोडून सवात. नवरी बाळीच ग, नवरी बाळीच ग लई गोत, नवरी बाळीच ग लई गोत. मांडव तुम्ही घाला, मांडव तुम्ही घाला, योगानी चळ ग, योग झेंडवाचा निचळ झेंडवाचा. छंद नवरी झाली म्हणून, नवरी झाली म्हणून, एका झाली ग, एका झाली ग नशिबान, झाली या नशिबान, झाली या नशिबान. पाया पडती ग, पाया पडती ग बाशिंगान, पाया पडती ग बाशिंगान. तोराची नवैरी, तोराची नवैरी, ही का निघाली ग, ही का निघाली ग गाडीतून, निघाली गाडीतून, निघाली गाडी. मांडवी वाच्या दारी, मांडवी वाच्या दारी, करवली बाईचा, करवली बाईचा लई ठसा, बाईचा लई ठसा, बाईचा लई ठसा. माडी मागती ग, माडी मागती ग जाणवसा, माडी मागती ग जाणवसा. गौरी हळदळी ती नवरी, हळदळी ती नवरी, ठेविली कनायाची, ठेविली कनायाची.
म्हणू का घ्या
चुलती बोल हा, म्हण.
तुम्ही तुमचं दे.
चुलती बोल वाग मनायाची, चुलती बोल वाग.
तुमच्याकडे वय आहे तेवढं आम्हाला द्या की जरा.
मला सोन्याचा कळस, नंदू सावंत नाव येते, मला नाही आळस.
हा. नंदू दादा, ऐकलंस का?
मला नाही आळस.
आई नवरी बाईची आई, नवरी बाईची आई.
आणि म्हणा.
आता हिला कोण?
लाव काय?
हळदळी ती कोण, हळदळी ती कोण, नवरी बाळीची बहीण, नव्हे तो आता.
नवरी
नवरी बाईची बहीण, नवरी बाईची बहीण, नवरी बाळीची बहीण, नवरी बाळी.
पुढची घ्या की.
हळदळी ती कोण, नवरी कमी, हळदळी ती कमी, नवरी बाळीची मामी, नवरी बाळीची मामी.
का
आता.
हळद दळी ते कोण, हळद दळी ते कोण.
हळदळी ती मिवनी, हळदळी ती मिवनी, नवरी बाळीची वहिनी, नवरी बाईची वहिनी, नवरी बाळीची वहिनी, नवरी बाळीची वहिनी. हळदळी ती मिवनी, हळदळी ती मिवनी, नवरी बाळीची वहिनी, नवरी बाळीची वहिनी, ची बहीण, नवरी बाईची बहीण. हळदळी ती कोण, हळदळी ती कोण, नवरी बाळीची बहीण, नवरी बाळीची बहीण. हळदळी ती कच्ची, हळदळी ती कच्ची, नवरी बाळीची बाची, नवरी बाळीची बाची.
कर आता काय.
हा हा, छान आलं.
हा, धर, धर, धर. हा.
हा.
होते वाट तुळजा भवानीची पाहत होते वाट. कोल्हापूरचा कासार बोलवा ग, आईला बांगड्या भरा ग. कोल्हापूरचा कासार बोलवा ग, आईला बांगड्या भरा ग. हळद कुंकवाच घेऊन ताट, हळद कुंकवाच घेऊन ताट. तुळजा भवानीची पाहत होते वाट, तुळजा भवानीची पाहत होते वाट. शिराळ्याचा सोनार बोलवा ग, आईला नतनी घडवा ग. शिराळ्याचा सोनार बोलवा ग, आईला नतनी घडवा ग. लिंब अन्नाराच घेऊन. हळद लावायची त्याला.
नाही नाही. हा, तेल उतरलं का?
चढलं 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 चढलं.
का तेल उतरलं का?
ही माहिती असतेच
तेल उतरलं का? हम्म. आता जा. ठेव तिथं विडा. तुम्ही हात तुम्ही
मला नाही येत, मी ऐकलं.
ऐकलं गेलं पण काय येतंय तेवढंच तर म्हण.
येतंय तेवढं.
गाना जोगातीला सव्वा खंडिया सुपाऱ्या, सव्वा खंडिया सुपाऱ्या, मांडव व्यापाऱ्या खंडोबाचा, मांडव व्यापारी खंडोबाचा, गाना जोगातीला, गाना जोगातीला, सव्वा खंडिया गव्हाचा, सव्वा खंडिया गव्हाचा, मांडव दिली यमाईचा.
यमाईचा.
परत तुळजाभवानी म्हणा.
आम- मांडव घातीला यमाईचा, मांडव घातीला यमाईचा, गाना जो घातीला गाना गाना जो घातीला, सव्वा खंडिया भाताचा, सव्वा खंडिया भाताचा, मांडव पांडुरंगाचा आनंद होतो, मांडव पांडुरंगाचा आनंद होतो, गाना जो घातीला, गाना जो घातीला, सव्वा खंडिया लवंगा, सव्वा खंडिया लवंगा, मांडव अंबाबाईचा आनंद होतो, मांडव अंबाबाईचा आनंद होतो, गाना जो घातीला, गाना जो घातीला, सव्वा खंडिया वेलदोडे, सव्वा खंडिया वेलदोडे, मांडव घातीला रुक्माईचा, मांडव घातीला रुक्माईचा.
यमाई. आता ती काय ओट्यात घालायचं ना वंशांच्या?
घालायचं. सरसूच्या पाच.
घ्या घ्या वहिनी.
असंच असं.
खाली हे करा, खाली वरती करा.
आणि वर.
घ्या सगळ्यांनी.
ये, सिद्धी.
आणि अजून घाल किती हातात.
किती बस.
तिकडचा पदर म्हणजे वाकायला लागत नाही सिद्धी.
हा, तसं, तसं, हा.
हा, ते आपल्या पिनामुळे होतं नाही का?
हा, घाल.
असं होतं. नाही होत तिकडे होत येते कोण कोणी
तुला घे, तुझ्या घे.
किती झाले?
हम्म, ये, ये इथं उठ.
दिलंस तू कुंकू दिलंस?
तिच्या हातात आता द्यायला पाहिजे आता कोणतरी.
हा, दे.
द्या की.
अहो, हे अहो, घे. हा, घे, हा.
किती जण झाले?
झाले का? एक
आणि एक आणि एक पाहिजे.
वंश तुम्ही घ्या.
आणि तू म्हणत का बाळा बाळा याच्यातलं गहू काय झालं?
हा, वंश म्हणा.
हा.
बाळ्यातलं गहू काय झालं?
आया बाया आल्या होत्या, त्यांच्या मी वट्या भरल्या.
आयाबाई आल्या होत्या, त्यांच्या मी ओट्या भरल्या.
आमच्या वट्या मला परत द्या, आमच्या आई राग राग भरत्या.
आमच्या ओट्या आम्हाला परत द्या. आमच्या आईला रागवते.
अरे ह्याच्यातच टाकायचं हं? घे बाई घे. आई उगाच रागवाय नको.
ते नव्ह.
घे बाई, तुझ्या आईले रागवते. आई रागवाय नको, घे.
आम्ही काय मागितले होते तुला?
दूध दिलं तुम्हाला? हा.
झालं.
झालं.